न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरात चौदा एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मिरवणुका आणि उत्सव साजरा करणाऱ्या सर्व मंडळे आणि कार्यकर्त्यांची बैठक श्रीरामपूर शहर police स्टेशनच्या वतीने police स्टेशन येथे आयोजित करण्यात आले. या बैठकीत उपविभागीय police अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांनी मार्गदर्शन करत सूचना केल्या. सदर कार्यक्रम सर्वांनी उत्साहात, शिस्तीत, निर्व्यसनी साजरा करावा, वेळेचे बंधन ठेवून कार्यक्रम करावा असे यावेळी शहर police स्टेशनचे police निरीक्षक नितीन देशमुख यांनी बोलताना सांगितले.
येत्या चौदा एप्रिल रोजी साजऱ्या होणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज श्रीरामपूर शहर police स्टेशनमध्ये मिरवणूक मिरवणूक आणि उत्सव साजरा करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांची, मंडळांची बैठक घेण्यात आली. बैठकीमध्ये उपविभागीय police अधिकारी श्री बसवराज शिवपूजे साहेब यांनी सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले, तसंच त्यांच्या सूचना पण ऐकून घेतल्या. सदर कार्यक्रमाबाबत सर्वांनी उत्साहात, शिस्तीत आणि निर्व्यसनी पद्धतीने हा कार्यक्रम साजरा करावा. कुठल्याही गैरकृत्य करणाऱ्यांना पोलिसांच्या निदर्शनास आणून दिलं, police त्यांच्यावर कठोर कारवाई करणार आहे. आणि संपूर्ण कार्यक्रमामध्ये पूर्ण वेळेचं बंधन पूर्णपणे दहा वाजता काटेकोरपणे पाळलं जाणार याबाबत पण सरांनी सर्व कार्यकर्त्यांना सूचित केलेले आहे. तरी हा उत्सव आपण सर्वांनी शांततेत परंतु नियमाच्या चौकटीत आणि उत्साहात साजरा करावा असे मी police स्टेशनतर्फे आवाहन करतो.
यावेळी विविध मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणे, श्रीरामपूर.